तुम्ही कधी विचार केला आहे का, यशस्वी लोक वेगळं काय करतात? यश मिळवण्यासाठी नशीब लागतं का, की त्यामागे काही ठराविक सूत्र असतात? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यशाची खरी गुरुकिल्ली. नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं ग्रॅज्युएट गृहिणी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. यशाची खरी व्याख्या ही प्रत्येकासाठी वेगवेगळी असू शकते. कोणासाठी पैसा, कोणासाठी समाधान, तर कोणासाठी स्वतःची स्वप्न पूर्ण करणं. पण एक गोष्ट सगळ्यांसाठी समान आहे, कारण यश हे अपघाताने मिळत नाही, ते घडवलं जातं. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये काही मी तुम्हाला यशाच्या गुरुकिल्ली सांगणार आहे, ज्याचा वापर करून तुम्ही यश मिळवण्याच्या दिशेने प्रयत्न करू शकता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुकिल्ली क्रमांक 1 म्हणजेच स्पष्ट ध्येय. हो, ज्याला कुठे जायचं आहे तेच माहीत नसेल तर कोणताही रस्ता त्याला योग्यच वाटेल. तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे जर हेच तुम्हाला माहीत नाही तर तुम्ही त्या दिशेने कसे चालसाल? त्यामुळे तुमचं ध्येय स्पष्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचं ध्येय स्पष्ट ठेवा, ते लिहून ठेवा. दररोज स्वतःला आठवण करून द्या की आपलं ध्येय काय आहे, आपण कशासाठी मेहनत करत आहे, आपल्याला आयुष्यात काय बनायचं आहे. रोज स्वतःला त्याची आठवण करून द्या आणि बघा की तुम्हाला एक योग्य दिशा सापडेल. गुरुकिल्ली क्रमांक 2, सातत्य म्हणजेच कन्सिस्टन्सी. थोडं थोडं रोज काहीतरी काम करणं हे एक दिवस खूप मोठं यश बनतं. एक दिवस जोश आणि 4 दिवस आळस हे चालत नाही बरं का. रोज छोटा प्रयत्न हाच यशाचा खरा मंत्र. लक्षात ठेवा, यश ही एक मॅरेथॉन आहे, 100 मीटरची शर्यत नाही की धावत गेलं आणि जिंकलो. हळूहळू रोज आपल्या यशाच्या दिशेने थोडं थोडं काम करत पुढे जाणं, छोट्या छोट्या संधींचा फायदा घेऊन त्याचं सोनं करणं आणि यश संपादन करणं, यालाच आपण खऱ्या अर्थाने यशाकडे जाण्याचा रस्ता म्हणतो. त्यामुळे कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य आपल्या कामात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. गुरुकिल्ली क्रमांक 3, अपयशातून शिकणं. अपयश म्हणजे शेवट नाही, तर पुढच्या यशाची तयारी आहे. प्रत्येक यशस्वी माणसाच्या मागे अनेक अपयशाच्या कथा लपलेल्या असतात. बघा, पडाल तर शिकाल, शिकाल तर पुढे उभे राहाल. याचमुळे आपण अपयशातून शिकतो आणि समोर त्या चुका नाही करत आणि यशाच्या दिशेने वाटचाल करतो. गुरुकिल्ली क्रमांक 4, स्वतःवर विश्वास.
जग तुमच्यावर विश्वास ठेवतो किंवा न ठेवतो, पण तुमचा स्वतःवर विश्वास असणं फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही स्वतःला कमी लेखलात तर जग तुम्हाला अजून कमी लेखेल. त्यामुळे आधी स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. तुम्ही जर स्वतःवर विश्वास ठेवलात तर जग आपोआपच तुमच्यावर विश्वास ठेवेल. आता शेवटचं सांगते मित्रांनो, यशाची गुरुकिल्ली बाहेर कुठेच नाही. ती तुमच्या विचारांमध्ये, सवयींमध्ये आणि कृतींमध्ये आहे. आपण काय विचार करतो, आपल्यामध्ये काय सवयी आहेत आणि आपण कशा प्रकारे कृती करतो यावरच आपलं यश अवलंबून असतं. त्यामुळे आजच एक निर्णय घ्या आणि यशाच्या दिशेने पहिलं पाऊल टाका. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलवर असेच motivation चे प्रेरणादायी विषयासोबत मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.